नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात पुन्हा नेहमीप्रमाणे आंघोळीसाठी पाणी तापवण्यापासून केली आहे. चूल व्यवस्थित पेटली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमीप्रमाणे अपडेट्स देईन. आज घरी नॉनव्हेजचा बेत आहे, तर कोलबी आणले आणि त्यात मिक्स करण्यासाठी आम्ही हे घोसाळे काढतो आहोत. काही जण कोकणामध्ये याला पारोसी पण म्हणतात. तर कोलबीच्या भाजीमध्ये याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं लागतं. तुमच्या भागामध्ये घोसाळ्याला काय म्हणतात ते मला नक्की सांगा. झाडावरती गोगलगायचं प्रमाण वाढलं आणि त्यांनी खूप नुकसान केलं आहे. मित्रांनो, आज झाडावरनं ही दोन दोडकी, एक काकडी आणि दोन घोसाळी काढले. तुम्हाला दाखवतो की साईज ही पहा, माझ्या हाताच्या समोर केवढं व्यवस्थित मोठं घोसाळ आहे ते. दोडकं, ही दोन दोडकी ऑलमोस्ट त्याच साईजची आहे. ही काकडी वाटतं इथे थोडंसं डॅमेज झालं आहे, ती चिकटलेली होती म्हणून. आणि ही दोन घोसाळी. मी तुम्हाला माझा हा कारल्याचा वेल दाखवतो आहे. ऑलरेडी आम्ही ह्या कारल्यावरची दोन कारली काढलेली आहेत. आता कारल्याच्या वेलला पण चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आणि फ्रूट्स यायला सुरुवात झाले. इथे पाहू शकता, इथे कारलं आहे. हे पहा, इथे एक बेबी आहे, छोटं कारलं. इथे आहे, प्लस आहे, इकडे आहे. खूप छोटी छोटी आहे. ही पहा, इथे आहे. म्हणजे आता चांगला भर यायला सुरुवात झाली आहे, पाहूया. आणि हे आहे आमच्याकडचं सुरणाचे जंगल. इथे नाही नाही म्हटलं तरी 15 ते 20 सुरणाचे छोटे मोठे छोटे मोठे कांदे तयार झाले आहेत. इथे हा आमचा भोपळ्याचा वेल आहे. आता मागच्या वेळा एक छोटासा धरला होता, पण तो ॲटोमॅटिक गळून गेला.
आता पुन्हा इथे एक धरला आहे, तर इकडे ह्या भागामध्ये वांदर खूप येतात, म्हणून ह्याच्यावरती असा एक लाल कपडा टाकून ठेवला आहे, जेणेकरून त्यांच्या दृष्टिक्षेपात येऊ नये म्हणून. पाहूया काय किती मोठा होतो ते, मी अपडेट देईन तुम्हाला. ह्या भागामध्ये जे पण घरात काही असं वेस्टेज किंवा कांदा उगवणे असं काही कांदे आम्ही पावसामध्ये घरात स्टोअर करून ठेवतो, तर ते उगवलेले कांदे मी इथे टाकलेले आहेत. तसेच काही शेंगदाण्याची रोपं पण इथे अशीच टाकले आहे. हां, इकडे आलं टाकलं होतं ते पण उगवलं आहे. आणि इथे आता खूप सारे टोमॅटोची बिया पण मी असं का टोमॅटो आणि भेंड्याच्या बिया, कारल्याच्या बिया टाकल्या. पाहूया यावेळेला इकडे काही होत आहेत का. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही मोठ्या कारल्याची वेल आहे आणि माझ्याकडे एक नेहमीप्रमाणे एक छोटं कारलं येतं जे आम्ही भरीत करण्यासाठी वापरतो, ती पण वेल तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ह्यावर्षी 7-8 दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता, त्यामुळे खूप सारा भाजीपाला अति पावसामुळे सडून गेला आहे. इथे ही आमची अळूची छोटीशी बाग होती, त्यातला मी 3दा 4दा अळू केला होता, पण खूप सारे आता अति पावसामुळे सगळे सडले. पालेभाज्यांची झाडं होती ती पण कुजून गेलेत. इथे पुष्कळ मिरच्यांची झाडं होती, सगळी कुजून गेलेत. ही पहा तुम्ही इथे सुकलेला दिसत असेल तुम्हाला. तसंच तिकडे पुढे पण होती या नाळीच्या मुदामध्ये, तर ती पण सगळी खराब झाली. यावर्षी अति पावसामुळे खूप काही नुकसान झालं आहे. इवन इथे मी माझ्यावरची काही जमिनीत डायरेक्ट लावू शकत नव्हतो अशी अननसाची रोपं तयार केली होती, ते आता व्यवस्थित त्यांना मुळं आली असतील. इथे पण होती. इथे बघा, ह्या मी डब्यांमध्ये लावून पण काही रोपं कुजून गेली आहेत.
तर असं होत असतं. पण आता ही जी आहे ती व्यवस्थित झाली आहेत, तर त्यामुळे मी ह्यांना ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये जमिनीमध्ये लावेन किंवा हे पूर्ण वर्ष इथे ह्या डब्यांमध्ये त्यांना थोडी माती घालून ठेवून देईन. हे माझ्याकडचं ओव्याचं झाड, ते पण आता व्यवस्थित फुलायला, हे पानं आले त्याला. आधी अति पावसामुळे खूप खराब झालं होतं. मित्रांनो, घराच्या ह्या बाजूला पण खूप भाजीची झाडं होती, त्यामुळे अति पावसामुळे बघा अशी कुजून गेली झाडं. इथे टोमॅटो होते, मिरच्या होत्या, ते पण हे गेल्या वर्षी चुकून बाहेर पडलेले अननसाची रोपं हा एक इथे झाला आहे. हा अळू ऑलमोस्ट आता एकदा करून घेऊ, मग हे पण जातील. आणि हे वॉश बेसिनचं पाणी आम्ही नॉर्मल हात धुण्यासाठी काय केलं तर ते पाणी आम्ही इथे सोडलं, तर त्याच्यावरती इथेही जगली झाडं. नमस्कार मित्रांनो, हे बघा इथे ह्या अति पावसामुळे जे 5-6 दिवस मी कोकणामध्ये खूप अति पाऊस होत होता, तर ह्या अति पावसामुळे आमच्या इकडची सगळी मिरचीची झाडं होती ती सगळी कुजून गेलेत. त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या होत्या, चवळी होती, हिरवा माठ, लाल माठ, सगळं कुजून गेलं. इथे काहीतरी ठेवायचं म्हणून 2-3 भाताचे दाणे होते, ते रुजले, ते दाखवतो तुम्हाला. बाकी सगळं मग आम्ही आता कुजल्यानंतर सगळं काढून टाकलं आहे. ही आता इथे आम्ही काहीतरी नवीन लागवड करू. थोडा पाऊस कमी झाला तर इथे लावू. हा एवढा भाग साफसफाई करायचा आहे, तो पण झाला तर मी तुम्हाला दाखवेन. प्लस आता मगाशी तुम्हाला जी दोडकी आणि घोसाळी काढली होती ती ह्या वेलीवरची काढली. इथे एक बियासाठी ठेवलं आहे आणि इकडची जी 2-3 होती ती काढून टाकले. आता झाडाला पुन्हा एकदा फ्लॉवरिंग आले, पण ह्याच्या आधी खूप नुकसान झालं.
मी आता आतमध्ये आलो आहे. हे पहा, खूप सारं नुकसान इथे वरती पाहाल ना तुम्ही, संपूर्ण गोगलगायींनी खूप नुकसान केलं, काहीच ठेवलं नाही आहे. संपूर्ण पाला सगळा कुजून गेला आहे अतिपावसामुळे, बिलकुल काही नाही. आणि जे पण काय होतं ते अतिपावसामुळे कुजून गेले. हे पहा, इथे पडवळ लागली होती, ती पण अतिपावसामुळे कुजून गेली. आता एक नावपुरतं एक पडवळ इथे आहे, ते पण गुरुवारी आम्ही काढू, ते काहीतरी सण आहे म्हणून ठेवलं आहे त्यासाठी. यावेळेला बियाला पण राहील याची गॅरंटी खूप कमी आहे. इथे काकड्या लागायला सुरुवात झाली. आधी पण मी तुम्हाला दाखवलं असेल माझ्या या व्हिडिओमध्ये. आता इथे पुन्हा हे बघा, पावसाने किती नुकसान झालं आहे, काहीच राहिलं नाही, पानं काहीच झाडावरती राहिली नाही आहे. इथे एक काकडी आहे, इथे काकडी ही अंदाजे मी मुंबईला निघेन काही दिवसानंतर, उद्या नाही तर परवा, तर त्यासाठी ठेवले. इथे एक छोटीशी आहे, पाहू ही केवढी मोठी होती ती. यावर्षी खूप नुकसान झालं आहे, सर्व काही संपलं आहे, काहीच राहिलं नाही आहे. आताशी पुन्हा फ्लॉवरिंग यायला सुरुवात झाली, पाहू. आता माझ्याकडे दोन जातीच्या काकड्या, ही एक आहे लांबडी आणि त्याच्या बाजूला ही छोटी, ह्याला नारळी काकडी म्हणतात, तर ती आहे. ह्या लागतात कधी कुजतात काहीच समजत नाही आहे. हे अति पावसामुळे खूप नुकसान झाले. हे पहा, तुम्हाला हे वेल दिसत असतील, किती बेकार कंडिशन आहे ती. हे मंडपावरती पण पहा, खूप बेकार हालत आहे. इथे एक आठवड्यापूर्वी मी पावटा डब्यामध्ये लावला होता माझ्या छोट्या नर्सरीमध्ये, तर त्याला मी इथे पाऊस थांबल्यावरती इथे आता ह्या आहे एक काकडी आणि दोडक्याचं आळं होतं, ते संपूर्ण डॅमेज झालं. याच्यावरती तुम्हाला एकही पान दिसणार नाही, संपूर्ण कुजून गेले. तर त्याच आळ्यामध्ये मी ती पावट्याचे 2-3 वेल होते ते इथे लावलेत, पाहूया ते तरी व्यवस्थित होतात का.
मित्रांनो, वांद्यांपासून संरक्षण करून आम्ही इथे शेवग्याचं झाड लावलेलं होतं, पण ते पण जास्त वाढत नव्हतं आणि मजबूत होत नव्हतं, म्हणून त्याला कापलं आहे. आता 2 फुलोरे आलेत त्यांना आणि त्या कापलेल्या फांद्या मी इथे लावले, इथे पण लावले. तर ह्याला पण आता थोडेसे कोंब यायला सुरुवात झाली. एक इथे मध्ये आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. ही पहा, इथे पाहूया आता त्याला पण कोंब आले, तुम्हाला इथनं दिसत असतील. पाहूया काय होतं ते. इथे एक लावलं होतं ते ऑलमोस्ट मरायच्या कंडिशनवरती. मित्रांनो, ह्या भागामध्ये पण खूप मिरचीची झाडं होती, तर पावसाने त्यांचं खूप नुकसान झालं आहे. फक्त इथे एक हिरवा माठ जिवंत आहे. ही बघा, मिरच्या सगळ्या सगळ्या मेल्यात आणि इथे एक राहिले. बाकी सर्व मिरचीची झाडं सुकून कुजून मेली आहेत. ह्या बाजूला मित्रांनो हे अजून एक कारल्याचं रोप आहे, ते मगाचचं त्या बाजूला होतं. हे बघा इकडे ह्या विंडोच्या खालती, हे ह्या विंडोच्या खालती एक आहे. हे बुटकी कारल्याची रोपात हे 4 ते 5 बोटांपर्यंतच वाढतं. हे पहा, इथे मी आता तुम्हाला दाखवतो, हे एवढंच वाढणार, याच्या पुढे जाणार नाही. तर ही आम्ही भरीत करण्यासाठी हे कारलं वापरतो आणि जे पण पिकतात ते आम्ही अशीच इथे अशी फेकून देतो बिया, किंवा स्वतःहून गळतात, त्याच्यापासून पुन्हा रोपं बनतात. तर हे पण आता व्यवस्थित लागायला सुरुवात झाली. छोटी छोटी तुम्हाला दाखवतो. हे पहा, छोटी छोटी कारली आता इथे यायला लागले. पाहू ह्यावर्षी. हे पहा, इथे आहे ती 2-3, इकडे आहे, हे इथे आहे, एक इथे आहे. हे आता व्यवस्थित ही एवढीच वाढतात, त्यांच्यापेक्षा जास्त ही वाढत नाहीत. तर आता मी ह्याला काढून टाकतो, कारण हे एवढंच होणार आहे. हे पहा, काढून घेतलं.
आणि मित्रांनो, ह्या साईडला आम्ही सतत सगळी साफसफाई करून घेतले, जेणेकरून पुन्हा इथे टोमॅटोची आणि ते मोठं कारलं दाखवलं ना त्याच्या बिया इथे रोजच घालू, पाहू का भेटतं ते. ही एक दुसरी बेसिन आहे, किचनची बेसिन. तर हिकडनं सर्रास पालेभाज्यांना आणि भाज्यांना पाणी येत असतं. मित्रांनो, हे आहे घराचा वरचा गेट. ह्याच्यासमोर खूप सारे सोनवेल आणि तिरडा होता, तो आता मी संपूर्ण साफ करून घेतला आहे. आणि मित्रांनो, आहे हा आमचा मेजर अपडेट. ह्याचे व्हिडिओ मी खूप बनवलेत, लावणीपासून, पेरणीपासून लावणीपर्यंतचे. तर हा नवीन अपडेट आहे. व्यवस्थितपणे भाताला आता हे भात आता व्यवस्थित फ्लॉवरिंग झाले आणि लोंब्या सर्व भाताच्या ह्या साईडने तुम्हाला दिसू शकतील. संपूर्ण सोनेरी रंगाने आता हा भात तयार होत आहे. तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. मी तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन जातो ह्या वाटेने, जेणेकरून तुम्ही हा व्यवस्थितपणे पूर्ण भात पाहू शकता. हा इथे पहिला खळा संपलाय, हा दुसरा. तर हा इकडे पण चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग होऊन लोंबी चांगल्या प्रकारे बाहेर आल्या. मे बी ह्या महिन्याभरामध्ये हा भात व्यवस्थित चांगल्या प्रकारे तयार होईल. इथे जरा या भाताची पुढच्या भातापेक्षा ह्याची हाईट जरा जास्त आहे, ऑलमोस्ट माझ्या छातीपर्यंत आला आहे. त्यामुळे आता जर जास्त पाऊस पडला तर खूप भीती वाटायला लागले, कारण ह्या भात वाढला तर लगेच एखादं छोटं मोठं जोरदार वारा आला तर पडायची भीती वाटते. हा पहा, तुम्ही पाहाल तर माझ्या कमरेपेक्षा वरती आहे. ही पहा, माझी हाईट ऑलमोस्ट माझ्या कमरेपेक्षा उंच झाला आहे. समोर काही ठिकाणी तर तो माझ्या छातीपर्यंत आहे. माझी हाईट ऑलमोस्ट 5 फूट 73 इंचेस आहे, सेंटीमीटर्स आहे. तर तुम्ही अंदाज पाहू शकता हा किती उंच झाला आहे. हा पहा, हे तुम्हाला एक लँडस्केप व्ह्यू दाखवतो संपूर्ण. हे आहे आमचं घर, हे आहे परशुराम महाडिक यांचं राधाबाई निवास आणि हा आहे संपूर्ण भाताचा लँडस्केप. चांगल्या प्रकारे आता सध्या तरी चांगल्या प्रकारे भात पसावला आहे. दाना पण चांगल्या प्रकारे भरेल अशी इच्छा आहे. चला, देवकृपा होऊ दे आणि ह्यावेळेला थोडं चांगल्या प्रकारे उत्पन्न होऊ दे. हा जर असाच उभा राहिला तर चांगलं उत्पन्न येईल. आम्ही आता प्रोटेक्शनसाठी साईडनी त्याला रश्शा बांधून घेऊ, जेणेकरून अति वाऱ्याने किंवा तो डुलून खालती पडू नये म्हणून. कारण जसजसा ह्याच्यामध्ये दाना भरत जाईल तसतसा त्याचं वजन वाढत जाईल आणि तो वाकड्या होण्याचे चान्सेस जास्त असतात. रात्री आम्ही प्रोटेक्शनसाठी ह्या भागामध्ये डुक्कर पण येण्याची शक्यता असते, म्हणून रात्रभर आम्ही इथे असे घराच्या बाजूला असे बल्ब आणि फोकस लावून ठेवला आहे, जेणेकरून ह्या भाताचं एक चांगल्या प्रकारे प्रोटेक्शन व्हावं. मित्रांनो, तुम्हाला हा अपडेट कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला या भाताची जात माहीत नाही, पण याला एक काडीचा भात आम्ही म्हणतो. तर तुम्ही मला सांगा तुमच्या भागामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे भात लावता ते. तुम्हाला एक दाखवतो, इथे एक ट्री फ्रॉग येऊन बसला आहे. आता एक नवीन व्हिडिओ येईल तुम्हाला, जिच्यामध्ये मी तो एक स्नेक पॅटर्न फ्रॉगला शूट केलं होतं. तर हा एक फ्रॉग मला इथे दिसला आहे. हा व्हाईट रंगाचा कॉमन टी फ्रॉग आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या भागामध्ये आहात कोकणातल्या किंवा घाटमाथ्यावरती, तर तुम्ही कुठल्या प्रकारचा भात लावता ते पण सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि अत्यंत महत्त्वाचं, माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्याचा अपडेट तुम्हाला कंटिन्यू येण्यासाठी बेल बटनला नक्कीच क्लिक करा. मित्रांमध्ये असा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कोकणामध्ये पण चांगल्या प्रकारे भातशेतीचं उत्पन्न होतं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना अशा प्रकारची शेती करण्यासाठी थोडंसं ऊर्जा भेटेल असं मला वाटतं. कारण कोकणातली सर्रास सगळी माणसं मुंबईमध्ये असतात. शेती ऑलमोस्ट करणं सर्वांनी सोडून दिलं आहे. तर पाहूया ह्या माझ्या अपडेटचा त्यांच्यावरती काय फरक पडतो का. शेती करणं हा प्रत्येकाचा आवडीनिवडीचा विषय असतो. वेळ, पैसा सगळंच काही खर्च करावा लागतो. पण जर असं सोन्यासारखं उत्पन्न येत असेल किंवा आपल्या घरच्या सुविधा गरजा जर भागत असतील तर नक्कीच शेती करावी असं मला वाटतं. चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. नमस्कार.